पाहू शकता, अशा प्रकारचा कोसा खिल्लार वळू क्षेत्रासाठी उपलब्ध आहे. मला विक्रीसाठी आणलाय का? कशाला वापरलाय? पाहू शकता, वळू क्षेत्रासाठी वापरलेला वळू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. माणदेशी चित्राकोसा खिल्लार आहे. किती दाते आहे मालक? साई दाती. किती गाई भरवली आतापर्यंत ह्याच्याकडून? हां, कुठून घेतला होता? बाहेर ना कुठून?
बापू, कुठून आणला होता बैल? हा, इजोरी खाल ना. बैल लय शहाणा आहे.
किंमत काय सांगतात? 1,20,000. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा मालकाचा.
होय.
मालकाचं नाव पत्ता सांगा की.
आहे की.
नागेश अर्जुन लेंगरे.
नागेश अर्जुन लेंगरे, गाव?
कुसमोड, कुसमोड.
कुसमोड, तालुका?
माळशिरस.
माळशिरस, जिल्हा सोलापूर. Mobile number?
Phone पडणार.
83.
83.
81.
81.
83 83 81 05.
05.
1845.
1845. पहा, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी वळू पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा वळू आहे, माणदेशी चित्राकोसा खिल्लारमधला आहे. धन्यवाद मालक. मामा, कोणाचा आहे हा? मामा, कुठल्या वळूचा आहे हा? नाही नाही, कुठल्या गावच्या वळूचा आहे? माणदेश, पण कुठल्या गावचा? मासाळवाडी. कुणाचा? ठोंबरे. वय काय झालं आता ह्याचं?
10 महिने.
10 महिने का? काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. नाव सांगा.
ईश्वर सोनाप्पा ठोंबरे.
ईश्वर सोनाप्पा ठोंबरे, गाव? मासाळवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे?
94 21 93.
94 31 93.
14 31.
14 31. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारचा वळू पाहिजे त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारचे आहे. धन्यवाद मालक. पाहू शकता मोरका नाही. किती महिन्याचा आहे? कुठल्या वळूच आहे का व्यापाराला घेतलाय असंच? काय किंमत सांगितली? 50,000 रुपये. आणि ते पलीकडचे कोसा? हां, त्याच्या पलीकडचा पांढरा,
40,000.
तो पलीकडचा कोसा
ती जोड 1,10,000.
1,10,000. नाव पत्ता सांगा मालकाचा.
अशोक वाघमोडे,
अशोक वाघमोडे, गाव पिलीव, तालुका.
पिलीव, माळशिरस.
Mobile number?
7620 62 68 05.
7620 62 68 05. कुठल्या लाईनचा आहे? वळू क्षेत्रासाठी आहे का आपलं?
कुठल्या लाईनचं काय नाही म्हणा, पण वळू
वळूसाठीच घेतला आहे. पाहू शकता अशा प्रकारचे आहे त्यांच्याकडे. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे कोशे खोंड पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पिलीव यात्रेमध्ये अशा प्रकारचे खोंड आहेत. शेतीकामासाठी अशा प्रकारचे बैल आहेत. मामा तुमची जोड आहे का? किती दाती म्हणायचे ते?
पुरी झालेली ते.
जुळलेले आहेत.
हा.
काय किंमत सांगताय जोडीची?
1.10.
1.10. कमी जास्त होतील व्यवहारात.
बघा हे.
नाव सांगा आपलं.
हा.
आपलं नाव सांगा की.
मधने आहे ते.
पूर्ण नाव सांगा की.
त्याला बघा. नाव सांगा तुम आणलं माझं कशाला.
ते चालू आहे.
नाही असू द्या, मालकांचं सांगा. कोणाचं सांगा, नाव सांगा.
सांगा पूर्ण नाव.
रोहिदास लक्ष्मण सातपुते.
रोहिदास लक्ष्मण सातपुते, गाव?
पिलीवर.
पिलीव.
हा.
मोबाईल नंबर आहे का?
9226 500 280.
9226 500 280. पाहू शकता, ज्यांना कोणाला असे जुळक बैल शेती कामासाठी पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मामा.
नाही तर मी येतो पिलवात मग.
मामा, कोणाची जोड आहे?
आपली पिलवादी आहे, पिलवादी आहे. मग ते आलो मी.
किती दाते जोड? जोड किती दाते?
चौशे चौशे.
चौशी का?
चौसा साईड ती म्हणा, चौसा चौशे साईड.
चौशी साई दाते.
हां, बरं.
काय किंमत सांगताय?
याची 90,000 रुपये सांगतो.
90,000 रुपये. नाव सांगा आपलं.
केशव नामदेव मदने.
केशव नामदेव मदने, गाव?
पिलीव.
पिलीव, तालुका माळशिरस.
तालुका माळशिरस.
मोबाईल नंबर आहे मामा?
आहे की.
सांगा की.
9766.
9766.
19.
19.
70.
70.
51.
51. ज्यांना कोणाला अशा प्रकारची शेतीकामासाठी बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
हां हां.
अशा प्रकारचे मध्यम उंचीचे मजबूत काजळी खिल्लार डरकी मारणारे पण आहेत शेतीकामासाठी, पाहू शकता. खरेदी विक्री पूर्ण ठप्प आहे. अशा प्रकारचा बाजार आहे, पाहू शकता. ही गाडी भरून इथून आता सांगोला बाजारावर उद्याच्या रविवारच्या चाललेले आहेत. अशा प्रकारचे काजळी खिल्लार खोंड आहेत, पाहू शकता. मजबूत नैसर्गिक रेतनासाठी खिल्लार आहे. मजबूत ताकदीचा काजळी खिल्लार आहे. जबरदस्त ताकदीचा. मला कुठल्या गावचा आहे? मौद. मालकाचं नाव काय? हा, रोहित मारुती.
आडनाव काय म्हटलं? मेटकरी. गाव महूद का चिकमहूद? महूद. Mobile number?
9765.
9765.
बरं, 8788868177.
काय गाय भरवायसाठी आहे का शेती काम?
हां.
गाय भरवायला किती घेता?
1500.
काय किंमत सांगताय? 2.25 लाख रुपये. किती गाय भरवले आतापर्यंत?
आतापर्यंत भरले एक 90-95.
90-95. त्याची पाठीमागची वंशावळ काय माहीत आहे का? वडील कुठला काय?
आहे मऊच सरदार.
महूदचा सरदार कोणाचा?
संजय करंडे.
संजय कारणे महूदचा सरदारचा मुलगा आहे. पाहू शकता अशा प्रकारचे नैसर्गिक रेतनासाठी चवळ विक्रीसाठी आला आहे मोठा ताकदीचा. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची दावण आहे महादेव गरंडे नंदेश्वर. वेळोवेळी त्यांचे मोबाईल नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. ज्यांना कोणाला त्यांची सांगोला बाजारमध्ये मोठी दावण असते आणि मोठ्या मापाचे जवाहर खिल्लार, काजळी खिल्लार मोठ्या मापाचे कर्नाटक भागातून निवडून आणलेले खोंड असतात. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ पहा, व्हिडिओमधून तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर भेटतील. पाहू शकता किती मोठी दावण आहे त्यांची. हां, वेळोवेळी प्रत्येक यात्रेमध्ये ह्यांचे मोबाईल नंबर आपण दिलेले आहेत. सांगोला बाजारामध्ये ह्यांची शेळ्यांच्या बाजाराकडून आत गेल्यानंतर ह्यांची दावण असते, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे छोटे खोंड बी भेटतात. 16-17 अजून 2 दिवस यात्रा चालू राहणार आहे. खोंड, गाय, बैल खरेदी विक्री. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. मला काय सांगितलं पलीकडच्या खोंडाचे? 60,000 रुपये. आणि अलीकडचा 60 सांगताय, कमी जास्त होतील व्यवहारात. आणि ह्याचे
55,000 सांगतो.
55. तुमचे नाव पत्ता सांगा.
विकास वाघमोडे, माळशिरस.
विकास वाघमोडे, माळशिरस.
हां.
Mobile number?
9096.
9096.
05 39 32.
05 39 32.
हां.
घरचे आहेत की व्यापारासाठी घेतले?
हां, घरचे आहेत दोन वासरे.
कुठल्या ओळीचे काय?
ते वळूचे आमच्या इथलीच वळूच आहे ती. बिरुगुले म्हणून त्यांच्यात वळू आहे एक. रायफल नावाचा बैल. त्याची पायदास पडायला.
पडेल कोसा. यात्रा भरली नाही ह्या वर्षी, काय म्हणायचं?
यात्रा नाही भरली काय.
खरेदी विक्री पण ठप्प आहे बऱ्यापैकी.
हां, वासरं येते ते अशी गाड्यावरनं उतरली की लगेच यावर होते ते, तशी लगेच वासरं जातात घेऊन. असा माल थांब नाही. विक्री जोरात आहे.
धन्यवाद मला.
हो, धन्यवाद.
अशा प्रकारचे बडाव बैल आहेत, हे चालू आहेत, पाहू शकता. मजबूत ताकदीचे शेती कामासाठीचे लागणारे मोठ्या मापाचे काजळी खिल्लार आहेत. मला कुठल्या गावची जोड आहे? किती दात आहेत? 6 दात. कुठल्या कामासाठी वापरलेत? पाहू शकता, आखीव रेखीव देखणे सुंदर मजबूत ताकदीचे बैल आहेत. काय किंमत सांगताय जोडीचे? 4.5 लाख. नाव पत्ता सांगा. 9922 05 86 42. मालकांचं नाव? व्यंकटेश नारायण वाघमोडे, गाव फलटण. पाहू शकता. आणि हे बडाव बैल ह्याची काय काय सांगताय? पाहू शकता, असे बडाव जुळलेले. एकदा सांगतात, व्यवहाराला कमी जास्त होतील. ते झालेल्या बैलाचे 60 सांगतायत, व्यवहाराला खूप कमी होतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बघून बघून अशी पण ताकदीची मजबूत जोड आहेत.